हॅलो फ्रेंड, चला तर आपण आता काठपदर साडीचा पॅचवर्क ब्लाऊज कसा शिवायचा आहे बघूया. तुम्हाला पूर्ण डिटेल देत आहे मी. तर शोल्डर घ्यायचा आहे साडेपाच इंच, नंतर गळा रुंदी घ्यायची आहे अडीच, साडेपाच, पावणे सहा इंच हे घ्यायचं आहे, आपलं मुंडा घ्यायचा आहे साईजनुसार. आणि त्यानंतर आपली ब्लाऊजची उंची आहे चौदा इंच, एक इंच प्लस करून पंधरा इंच घ्यायचं आहे. गळाची गळ्याची उंची आहे अकरा इंच, प्रत्येक एक इंच अर्धा इंच मार्जिन ठेवून घ्यायचं आहे. हे बघा, नंतर बॉक्स बॉक्स तयार करायचा आहे. नंतर वरती अडीच इंच घेऊन अडीच इंचाच्या बाहेर अर्धा इंच घेऊन त्याचा ड्रॉ करून घ्यायचं. पानगळा गळ्याचा शेप द्यायचा आहे, पानगळा. हे पाहू शकता, सेम पलटी करून बॅक साईडला पण उमटवून घ्यायचं आहे. नंतर गळ पानगळ्याच्या साईडने दीड दीड इंच आपल्याला पॅचसाठी मार्जिन करून घ्यायचं आहे. हे बघा, असं मार्किंग करून घेतल्याच्या नंतर नंतर आपल्याला ते आतला भाग कटिंग करून घ्यायचा. हे आतला कटिंग करून घेतला आहे. नंतर मेन फॅब्रिकवरती अस्तर ठेवून पिनअप करून घ्यायचं आहे. याची प्रत्येक ठिकाणी पिन लावून घ्यायचं. पिन लावल्यामुळे कसं आपलं अस्तर जे आहे मेन फॅब्रिक आणि अस्तर साईडला होऊ नये म्हणून पिन करून घ्यायची. आणि पूर्ण गळ्यावरती टिप मारून घ्या. व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे सेम तुम्ही ॲज it is असंच करू शकता. नंतर ते मधला भाग कटिंग करून घेऊन आपल्याला पलटी वगैरे काही करायचं नाही आहे, इथे सरळ टिप मारून घ्यायची आहे. पूर्ण फिनिशिंगमध्ये पूर्ण अस्तर आणि मेन फॅब्रिकला टिप मारून घ्यायची आहे. नंतर आपल्याला ते साईडला राहिलेला जो कपडा आहे त्याची पण कटिंग करून घ्यायचं आहे. पूर्ण प्रेस करून टेप मारून घ्यायचं आणि नंतर लास्टला राहिलेला कपडा कटिंग करून घ्यायचा. कधी पण मेन फॅब्रिक जे आहे ते थोडं थोडं अर्धा इंच पाऊण इंच थोडं कट करून एक्स्ट्रा घ्यायचं आहे. हे बघा, आपल्याला पॅच बनवण्यासाठी आपण जे काट कट केला होता, आपण जे खाली बॉर्डर ठेवतो ना कमरेला, ती बॉर्डर आपण कटिंग करून घेतली होती, त्याचा आपल्याला पॅच वर्क करायचा आहे. हे पाहू शकता, जशी टीप मारली आहे व्हिडिओ दाखवल्याप्रमाणे तुम्ही पण तशी टीप मारून घ्या.
नंतर त्याच्यावरतीच आपल्याला हे टिप मारून घ्यायचं आहे. खालची बाजू सरळ ठेवायची आहे, मेन फॅब्रिक पण सरळ ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती दाखवल्याप्रमाणे असे टिप मारून घ्या. खालचा कपडा वरचा कपडा पाहूनच व्यवस्थित प्रेस करून टिप मारून घ्यायची आहे. हे बघा, म्हणजे आपण दीड दीड इंच जी मार्किंग केली होती ना त्याच्यावरती पण सेम तशीच टिप मारून घ्यायचं आहे. नंतर हे लावलेला पिना आपण काढून घ्यायचा आणि मधला कपडा कटिंग करून घ्यायचा आहे. इथे एक्स्ट्रा ठेवायची काही गरज नाही आहे, हे पाहू शकता. नंतर हा पण खालचा पण कपडा कटिंग करून घेऊन पूर्ण एक्स्ट्रा राहिलेले कपडे कटिंग करायचे आहे. तरी पाहू शकता आपल्याला या साडीमधल्या कपड्याचा इथं फूल तयार करायचं आहे. याच कपड्याची पायपिंग पण तयार करायची आहे. कपडा खूप छोटा आहे, तर आपण बघू शकता पायपिंगसाठी क्रॉसमध्ये ओरे पट्टी कटिंग करायची असते आपल्याला. हे बघा, अशी क्रॉसमध्ये एक पट्टी करून घ्यायची, पूर्ण क्रॉसमध्येच पट्ट्या कटिंग करून घ्या, पूर्ण गळ्याला बसणे इतपत. आणि पूर्ण पट्ट्यांना टिपा मारून घेऊन आपल्याला मोठी लॉंग पट्टी तयार करायची आहे. हे पाहू शकता, अशा पद्धतीने गोट मारून घ्या. गोट मारताना जो पट्टी आहे ना ती ओढून धरायची आहे, म्हणजे गोट फिनिशिंगमध्ये छान येतो. हे बघा, अशा पद्धतीने ओढून घ्या. पूर्ण गळ्याला असा गोट पलटी मारून घ्यायचा.
इथे खूप स्लो झाला आहे व्हिडिओ, तुम्ही पाहू शकता खूप स्लोमध्ये दाखवलं आहे तुम्हाला सम समजण्यासाठी. हे पाहू शकता. नंतर आपल्याला बॅक साईडला फूल तयार करायचं आहे, त्यासाठी असा कपडा घ्यायचा आहे. साडेपाच इंच कपडा छोटा होता माझा आणि अशी उभी हाईट घ्यायची आहे दहा इंच घ्या. माझी नऊ इंच झाली होती, त्याच्यात पण कटिंगमध्ये आठ इंच होत होता. आणि अशा पद्धतीने ते कपडा पण घ्या तुम्ही. मी दाखवल्याप्रमाणे असं फोल्ड करून टिप मारून घ्या आणि नंतर पलटी करून घ्या. त्याचे कॉर्नर वगैरे व्यवस्थित वरती काढून घ्या, म्हणजे फूल खूप छान दिसते. हे बघा, अशा पद्धतीने फूल तयार करून घ्या तुम्ही. तर आपल्याला या साईडला असा फूल तयार करून घ्यायचा आहे, ठेवायचा आहे. नंतर ही लेस लावून घ्यायची आहे साईडला, म्हणजे जे आपलं ते ब्लाऊज पण फिनिशिंगमध्ये येतं. आणि आपण तिथे काही टीप वगैरे दिलेली नव्हती, इथे टीप दिल्या जाईल. एक्स्ट्राचे धागे वगैरे काही दिसणार पण नाही आहे लेस लावल्याच्या नंतर. हे पहा, अशा पद्धतीने लेस लावून घ्यायचं आहे. धागा निसटल्यामुळे टीप येत नव्हती. हे बघा, या साईडने पण लेस लावून घ्यायची आहे. जी आपली राहिलेली लेस आहे ना, ती आपण फ्रंट साईडला यूज करणार आहोत. तुम्ही पण काही तेवढी लेस राहिली तर लटकनला किंवा फ्रंट साईडला तुम्ही ती लेस लावू शकता. हे बघा, नंतर वरतून शोल्डरपासून खालीपर्यंत तीन इंच घेऊन आपल्याला नॉट लावायचे आहेत. दोन्ही साईडला नॉट लावून घ्या. दीड इंच किंवा दोन इंचाची पट्टी तयार करून आपल्याला खाली कमरे कमरेच्या साईडला लावून घ्यायचे आहे. हे तर सगळ्यांना माहीतच आहे, पण तरी पण ज्यांना माहीत नाही त्यांनी अशी दाखवली आहे त्याप्रमाणे लावून घ्या. नंतर वरतून दाब टीप देऊन व्यवस्थित फोल्ड करून फिनिशिंगमध्ये दाब टीप द्यायची आहे, कारण की तेव्हाच फिनिशिंग येते ब्लाऊजची.
पाहू शकता. आता आपल्याला टक्स मारून घ्यायचा आहे. दोन्ही साईडला टक्स मारून घ्या. हे पाहू शकता, सेम टक्स आला पाहिजे म्हणून इकडचं माप घेऊन किंवा टेपने माप घेऊन तुम्ही टक्स मारून घेऊ शकता. हे पहा, फायनल लुक आपल्या ब्लाऊजचा कसा वाटतोय नक्की सांगा. Bye, thank you for watching.